घोसाळकर यांच्या हत्येवरून जळगावमध्ये ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आहे. ठाकरे गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय तसेच धरणगाव येथे गृहमंत्री व राज्य सरकारच्या निषेधार्थ यावेळी निदर्शनं करण्यात आली. राज्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना बुलेटप्रूफ जॅकेटची मंजुरी द्यावी यावेळी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. तसेच धरणगाव येथे यावेळी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नैतिकता शिल्लक असेल तर राजीनामा द्यावा या विविध मागण्यांसाठी यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे निदर्शनं करण्यात आली. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येनंतर राज्यभरात शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाला असून जळगाव व धरणगावमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तसेच धरणगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर गृहमंत्री व राज्य सरकार विरोधात निदर्शनं करण्यात आली. राज्यभरासह जळगाव जिल्ह्यातील अनेक ठिकाणी गोळीबाराच्या घटना घडल्या असून गृहमंत्री व राज्य सरकार सर्व स्तरावर अपयशी ठरल्याचा आरोप करत शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून बुलेटप्रूफ जॅकेटची मंजुरी द्यावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनामार्फत करण्यात आली आहे. तसेच धरणगाव येथे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी शिवसेना युवासेना जिल्हाप्रमुख निलेश चौधरी यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. या संदर्भात जिल्हाप्रमुख विष्णू भंगाडे, शिवसेना युवासेनाचे जिल्हाप्रमुख निलेश चौधरी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊया.
निषेध असो, निषेध असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
खोके सरकार खोके सरकार खोके सरकार
हाय हाय, हाय हाय, हाय हाय.
गोळीबारांना पाठीशी घालणाऱ्या सरकारच्या गोळीबारांना पाठीशी घालणाऱ्या सरकारच्या गुंडांना पाठीशी घालणाऱ्या या मिंदे सरकारच्या गुंडांना पाठीशी घालणाऱ्या या मिंदे फडणवीस सरकारच्या
निषेध असो. निषेध असो. धिक्कार असो. धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आणि मुख्य उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी राजीनामा. ऑर्डर. फडतूस गृहमंत्र्यांचा, फडतूस गृहमंत्र्यांचा.
अरे या गांडू सरकारचं करायचं काय?
उद्धव
साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहेब आगे बढ़ो,
लोकशाहीची हत्या करणाऱ्या सरकारचं करायचं काय? लोकशाहीची हत्या करणाऱ्या सरकारचं करायचं काय? Line order.
Line order, line order, line order.
गुंडशाहीला प्रवृत्त करणाऱ्या सरकारचा आवाज कुणाचा? ताकद कुणाची? शिंदे फडणवीस, शिंदे फडणवीस.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
की वारिश हा शिंदे गटाचा होणारा कार्यकर्ता व माजी नगरसेवक अभिषेक घुसळकर यांना गोळ्या मारून आज ठार करण्यात आलं. आपण मागच्या काळात बघितलं असेल, हे सरकार आल्यापासून महाराष्ट्रात काय चालू आहे. मागे वारकऱ्यांना लाठीचार्ज, मराठा आंदोलकांवर लाठीचार्ज, त्यानंतर आपण बघितलं असेल भाजपच्या आमदाराने एका शिंदे गटाच्या शहर प्रमुखला पाच सहा फायरिंग करून फार ठार केलं. आज हे अभिषेक घुसळकर यांना, माजी नगरसेवक यांना ठार केलं. मी आपल्याला सांगू इच्छितो, आता सोशल मीडियाच्या माध्यमातून टाकताय हे ह्या गटात होते, ते त्या गटात होते. अरे आपल्याला काहीतरी वाटायला पाहिजे, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे की आपण लोकांचे घर उद्ध्वस्त करू. हे हा गट टचचा विषय नाही आहे, तर त्या माणसाच्या परिवारावर आज काय बीतेल, त्या माणसाच्या प त्या माणसाच्या नेतृत्वाखाली जे लोकांचे उदरनिर्वाह, ज्यांचे घरं चालत असतील त्यांच्यावर काय बीतत असेल, हे आपल्याला लाज वाटायला पाहिजे. आपण सोशल मीडियावर आपण काय टाकतो. आणि मी आपल्याला सांगतो, चार दिवस अगोदर हे आज पडळकर आहे हा मुख्यमंत्री शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर गेला होता व याला शिंदे गटाचे आमंत्रण देण्यात आलं होतं. त्याच्यानंतर आता मी एक फोटो बघितला सोशल मीडियाच्या माध्यमातून, या अमृता फडणवीस आणि भगतसिंग कोश्यारी मागच्या काळातील राज्यपाल हे दोघं जाहीर कार्यक्रमात त्याच्या स्टेजवर सत्कार करताय. म्हणजे हे सरकार असेल, गृहमंत्री असतील, हे सरकार असेल, गृहमंत्री असतील, हे या गुंडांना पाठीशी घालण्याचे काम करताय. आणि मी आपल्याला एक शेवटच्या सांगू इच्छितो की येता गुंडांना पाठीशी घालता ये, पण घरा लोकांची घरं उद्ध्वस्त आहे असं कधीही आता घडलं नाही. एका आठवड्यामध्ये तीन तीनदा गोळीबार होत आहे, पाच पाच सहा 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 फायरिंग होत आहे, लोक ठार होत आहे, घरं उद्ध्वस्त होत आहे. अशा जर या अशा गृहमंत्र्यांना आम्ही तर राजीनामा मागतोय, पण आपली नैतिकता गृहमंत्र्यांची पाहिजे, फडणवीसांची पाहिजे की त्यांनी होऊन राजीनामा द्यायला पाहिजे एवढं एवढं खराब कृत्य झाल्यानंतर.
कामानिमित्त आहे. आम्ही अप्पर जिल्हाधिकारी पिनाटे साहेबांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे की महाराष्ट्रभर जळगाव जिल्ह्यातली परिस्थिती आपल्याला माहिती आहे. काल सातारा चौकात असेल, चाळीसगावला असेल, अजून काही ठिकाणी असेल, कशा प्रकारे काडतूस आहे, कशा प्रकारे बंदुका निघतायत. मुंबईत भाजपाच्या आमदाराने पोलीस स्टेशनमध्ये कशा प्रकारे गोळीबार केलेला आहे आणि हा कालचा प्रकार आमचे शिवसेनेचे उपनेते विनोदभाई घोसाळकर यांचे चिरंजीव माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावरती कार्यक्रमाला बोलवून म्हणजे पूर्वनियोजित एक प्रकारे म्हणजे फेसबुक लाईव्ह लाईव्ह करायचं, बोलतं करायचं आणि स्वतः समोर उभं राहून शेजारी बसून नंतर स्वतः समोर उभं जायचं आणि गोळ्या झाडले झाडलेल्या आहेत. असे आरोपी, असे गुन्हेगार आजच्या या मिंधे भाजपाच्या सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, यांना यांचा शह त्यांना म्हणजे त्यांच्यावर शह आहे की नाही, का त्यांना त्यांची साथ आहे, असा प्रश्न आम्ही त्यांना विचारायला आलेलो आहे. आजच्या तारखेला आज महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे अशी परिस्थिती आज पूर्ण महाराष्ट्रभर झालेली आहे. हा निषेधार्थ आज आम्ही हा निवेदन आणि आंदोलन केलेलं आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.